टप्पा वाढ विशिष्ट खात्याकडून अडवणूक, आजी-माजी शिक्षणमंत्र्यांचे उच्चार एक, आझाद मैदानच पूर्ण करणार, शिक्षकांची मागणी. खूप सारे मुद्दे आज आझाद मैदान मुंबई या ठिकाणी शिक्षक समन्वय संघ, या शिक्षक समन्वय संघातील जे समन्वयक आहे KP Patil sir यांच्याकडून खूप सारी महत्त्वपूर्ण माहिती ही शिक्षकांना देण्यात आलेली आहे. नेमकी काय म्हणाले आहे KP Patil sir, टप्पावाढी संदर्भात कोणते कोणते मार्ग त्यांनी सांगितलेले आहे त्याची थोडक्यात आपण माहिती बघणार आहोत. टप्पावाढीविषयी बोलताना टप्पावाढ मिळवण्याकरिता महत्त्वाचे तीन टप्पे आहे. यामध्ये पहिला टप्पा शासन निर्णय निर्गमित होण्याकरिता पहिला टप्पा जो आहे मंत्रिमंडळ बैठकीमध्ये टप्पावाढीचा निर्णयाला सर्वानुमते मंजुरी मिळणं गरजेचं आहे. म्हणजे पहिली मंत्रिमंडळ बैठकीत हा विषय येणं गरजेचं आहे. दुसरा महत्त्वाचा टप्पा शासन निर्णय निर्गमित होणं गरजेचं आहे. म्हणजे जी मंत्रिमंडळ बैठक होईल त्याचा शासन निर्णय हा निर्गमित झाला पाहिजे. आणि तिसरा महत्त्वाचा जो टप्पा असणार आहे, हे जे सरकार आहे महायुती सरकार, हे यदाकदाचित हिवाळी अधिवेशन 4-5 दिवसाचं घेण्याच्या विचाराधीन आहे. यदाकदाचित हे जर हिवाळी अधिवेशन झालं आणि या हिवाळी अधिवेशनामध्ये टोकन बजेट या शासन निर्णयाला मिळणं गरजेचं आहे. हा तिसरा टप्पा, म्हणजे पहिला मंत्रिमंडळ बैठक, दुसरा शासन निर्णय, तिसरा शासन निर्णयासाठी टोकन बजेट, तर शिक्षकांच्या खात्यात हा पगार सुरू होईल. ही तीन महत्त्वाचे टप्पे आहे. याला फक्त 29च दिवस शिल्लक राहिलेले आहे. ही प्रक्रिया खूप मोठी आहे, त्याला 29 दिवस, परंतु ही प्रक्रिया जर 29 दिवसाच्या आत जर पूर्ण करायची असेल तर मात्र शिक्षकांना ताकद ही वापरावी लागणार आहे आणि ती ताकद आझाद मैदानातच शिक्षकांची संख्या जर असेल तरच ही ताकद हा 29 दिवसाचा प्रवास काही दिवसामध्ये पूर्ण करू शकेल, अन्यथा यामध्ये धोका हा होऊ शकतो, याची सर्वांना कल्पना आहे. दुसरा महत्त्वाचा या ठिकाणी त्यांच्याकडून मुद्दा सांगण्यात आलेला आहे की टप्पावाढ देत असताना शालेय शिक्षण मंत्री हे अत्यंत सकारात्मक आहे. त्यांना देखील वाटतंय की शिक्षकांना विद्यार्थ्यांना नॉलेज देत असताना शिक्षकांना विनाकारण अशा पद्धतीचं आंदोलन करावं लागतंय, त्याचा परिणाम गुणवत्तेवरती होतोय, याची सर्व कल्पना शिक्षकांचे जे पालक आहे शालेय शिक्षण मंत्री यांना देखील यांची ती भूमिका आहे का शिक्षकांना हा टप्पावाढ मिळाला पाहिजे. परंतु या संदर्भात शालेय शिक्षण विभागाकडून सातत्याने कागद जे आहे ते फाईल तयार केली जाते. फाईल तयार केल्यानंतर ती फाईल जेव्हा अर्थ खात्यात जाते तर अर्थ खात्यामध्ये त्याच्यावरती वेगवेगळे रिमार्क मारले जातात आणि पर्यायाने आकडे जुळवण्यासंदर्भात ही सर्व प्रक्रिया पुन्हा लांबवली जाते. आकडे जुळले जात नाहीये. आकडे जेव्हा जुळले जात नाही तर ते आकडे जुळवण्याचं काम फक्त आझाद मैदानात शिक्षकांची संख्या जर वाढली तरच ते आकडे जुळले जाऊ शकतात. तसेच शालेय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर यांची भूमिका शिक्षकांना अनुदान देण्याची आहे, परंतु शालेय शिक्षण विभागाकडून फाईल काही विशिष्ट खात्यामध्ये गेल्यानंतर काही विशिष्ट खात्याकडून या शिक्षकांना टप्पावाढ मिळू नये या भूमिकेसंदर्भात काही खाते जे आहे ते प्रयत्नशील आहे. आणि जी भूमिका शालेय शिक्षण मंत्र्यांनी आता घेतलेली आहे की मला शिक्षकांच्या पाठिंब्याची गरज आहे, ही भूमिका या आधीचे महाविकास आघाडीतील जे शालेय शिक्षण मंत्री होत्या वर्षाताई गायकवाड यांनी देखील शिक्षकांना एक अनुदानाचा टप्पा दिलेला आहे. महाविकास आघाडीमध्ये सुद्धा शिक्षकांना एक अनुदानाचा टप्पा मिळालेला आहे आणि भारतीय जनता पार्टी शिवसेनेने सुद्धा अनुदानाचे टप्पे दिलेले आहे. परंतु महाविकास आघाडी सरकारमध्ये ज्या शालेय शिक्षण मंत्री होत्या वर्षाताई गायकवाड यांच्याकडून सुद्धा हेच उच्चार त्यावेळेस काढण्यात आलेले होते की मला तुमच्या आधाराची गरज आहे, मला तुमच्या पाठिंब्याची गरज आहे, कारण काही विशिष्ट खात्याकडून शिक्षकांना अनुदान मिळू नये यासाठी प्रयत्न हे केले जात आहे, काही खात्याकडून याला अडवणूक करण्यात येत आहे. आणि हेच उद्गार आताचे जे महायुतीतील शिक्षण मंत्री आहे यांच्याकडून काढण्यात आलेले आहे. त्यामुळं निश्चितच हा खूप मोठा धोका आहे आणि त्यामुळं शिक्षकांना हा धोका जर टाळायचा असेल तर आझाद मैदानाशिवाय पर्याय नाहीये. आझाद मैदानामध्ये शिक्षकांची संख्याच हा धोका टाळू शकते. त्याचसोबत जे जिल्हानिहाय काही ठिकाणी आत्ता सध्या आंदोलन सुरू आहे, काही शिक्षक संघटना आंदोलन करत आहे, त्यांना देखील KP Patil सरांनी विनंती केलेली आहे की आता आपण सर्व एकत्र येत या ठिकाणी ही त्या ठिकाणावरून जे आपल्याला म्हणणे मांडायचे आहे, जे ध्येय सर्वांचं सारखंच आहे, तर आपण एकत्र येत या ठिकाणावरून जास्तीत ताकद आपली वाढवून संख्या वाढली तर हा निर्णय लवकरात लवकर होऊ शकतो, अन्यथा धोका होण्याची खूप दाट शक्यता आहे. आणि त्यामुळं जिल्हानिहाय जे आंदोलनापेक्षा आझाद मैदान मुंबई या ठिकाणी आंदोलन करावं हा देखील त्यामध्ये महत्त्वाचा टप्पा त्यांनी सांगितला. त्याचसोबत टप्पावाढी संदर्भात विशिष्ट खात्याकडून अडवणूक, टप्पावाढीसाठी 3 महत्त्वाचे टप्पे असणार आहे. तसेच जिल्हानिहाय जे आंदोलन सुरू आहे ते आझाद मैदानात एकवटण्यासंदर्भात त्यांनी माहिती दिली. शिक्षक आमदार यांच्याकडून सुद्धा प्रयत्न सुरू आहे, परंतु विशिष्ट खात्याकडून पुन्हा अडवणूक सध्या सुरू आहे. तसेच पाठपुरावा करणारे जे काही शिक्षक आहे, तर पाठपुरावा हा करत असताना शिक्षकांना आतापर्यंत एकच सांगण्यात आलेलं आहे, आतापर्यंत कितीतरी तारखा दिलेल्या आहे की या तारखेला पुढच्या आठवड्यामध्ये शासन निर्णय निर्गमित होईल, पुढच्या आठवड्यामध्ये मंत्रिमंडळ बैठकीमध्ये हा निर्णय होईल, असं आतापर्यंत कितीतरी तारखा दिलेल्या आहे. मात्र या तारखांवरती तारखा या पडतच राहणार आहे जोपर्यंत आझाद मैदानामध्ये सर्व शिक्षक एकवटत नाहीये, जोपर्यंत संख्या दिसत नाही तोपर्यंत अशा तारखा या पडत राहणार. तारखा पडत राहिल्या का विलंब होणार, विलंब झाला की हे काम जे आहे ते रेड झोनमध्ये जाणार, म्हणजे हे काम विलंब झाल्यानंतर काय होऊ शकतं याची शक्यता जास्तीत जास्त बळवत जाणार. त्यामुळं आझाद मैदानच शिक्षकांना टप्पा मिळवून देऊ शकतं, आझाद मैदानच शिक्षकांचं हे काम पूर्ण करू शकतं, अशी देखील माहिती जे KP Patil sir आहेत त्यांनी दिलेली आहे. त्यामुळे आता घरी बसणारे जे सर्व शिक्षक आहे ती घरी बसूनच, त्याचसोबत काही याआधी शिक्षकांनी, महिला शिक्षकांनी सुद्धा सांगितलेलं आहे का जे घरी बसणारे शिक्षक आहे त्यांनी अपेक्षा ठेवू नका का घरी बसून अनुदानाचा टप्पा मिळेल. तुम्हाला जर अनुदानाचा टप्पा पाहिजे असेल, आतापर्यंत ज्या ज्या वेळेस शिक्षक आझाद मैदानात आलेला आहे त्यावेळेस शिक्षकांना टप्पा मिळालेला आहे. त्यामुळे घरी बसून अनुदानाचा टप्पाची अपेक्षा सोडून द्या, घरी बसलात तर टप्पा मिळणार नाही, ही स्पष्ट भूमिका काही महिला शिक्षकांनी देखील मांडलेली आहे. घरी बसून हे असं केलं पाहिजे, ते तसं केलं पाहिजे अशी भूमिका घेऊ नका, असं देखील त्या ठिकाणी काही शिक्षक, महिला शिक्षकांकडून सांगण्यात आलेलं होतं. आणि त्यामुळं आता शिक्षकांची, महाराष्ट्रातील सर्व शिक्षकांची नेमकी काय भूमिका असणार आहे, संख्या आझाद मैदानातील शिक्षकांची पुढील भविष्य ठरवणार आहे, हेच एकंदरीत जे KP Patil sir शिक्षक समन्वयक आहे यांच्याकडून सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता येत्या काळामध्ये जी शिक्षकांची संख्या आहे ती वाढणार का, शिक्षकांची संख्या वाढली तरच हा निर्णय होऊ शकतो, अशीच एकंदरीत चित्र पाहायला मिळत आहे. कारण शिक्षकांची संख्या वाढली तरच शालेय शिक्षण मंत्र्यांना एक पाठिंबा मिळणार आहे आणि तो पाठिंबा मिळाला तर त्यांना पुढं त्या पद्धतीने मांडता येणार आहे, ते मांडलं तर ते मंजूर होणार आहे. असं सर्व चित्र सध्या मंत्रालय स्तरावरती सुरू आहे. आता संख्याच आणि स्वतः शिक्षकच शिक्षकांना अनुदान मिळवून घेऊ शकतात, पण त्याकरिता उपस्थिती ही महत्त्वाची ठरणार आहे.